श्रीरामपूर तालुक्यातील गोंधवणी येथील बँक ऑफ बडोदा बँकेच्या मिनी शाखेचे उद्घाटन मुळा प्रवराचे संचालक माननीय श्री सिद्धार्थ मुरकुटे यांच्या उपस्थितीत भैरवनाथनगरच्या लोकनियुक्त सरपंचा सौ दीपालीताई फरगडे, बँक ऑफ बडोदा श्रीरामपूर शाखेचे शाखाधिकारी माननीय श्री विशाल मेहरा यांच्या हस्ते पार पडले. गोंधवणी येथील बँक ऑफ बडोदा बँकेच्या मिनी शाखा मागील सहा ते आठ वर्षापासून ग्रामस्थांना बँक ऑफ बडोदा या राष्ट्रीयकृत बँकेच्या सुविधा ग्रामस्थांना पुरवत आहे. यामध्ये नवीन खाते उघडणे, पैसे टाकणे, पैसे काढणे यासारख्या प्रमुख सुविधा या शाखेमध्ये पुरविल्या जातात. तसेच ग्रामस्थांच्या दृष्टीने सरकारने प्रामुख्याने सुरू केलेल्या प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना या योजनाही या मिनी शाखेमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. सरकारने सुरू केलेल्या जनधन योजना या मिनी शाखेमुळे गोंधवणी, भैरवनाथ नगर तसेच शेजार तसेच शेजारील गावामध्ये तळागाळापर्यंत पोहोचली. तसेच कोरोना काळातही या मिनी शाखेचा ग्रामस्थांना खूप मोठा फायदा झालेला आहे. सरकारने पाठविलेले दीड हजार रुपये काढण्यासाठी महिलांना या मिनी शाखेचा फायदा मिळाला. Gold loan, home loan, business loan अशा अनेक बँक ऑफ बडोदाच्या शासकीय योजना या मिनी शाखेमार्फत राबविल्या जातात, असे मिनी शाखेचे बी सी श्री श्रीराम फरगडे यांनी सांगितले. या उद्घाटन प्रसंगी भैरवनाथ नगर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच चंद्रभागा काळे, बेबी फरगडे, ज्योती लाहोरे, विमल थोरात, सीमा शिंदे, कांता शेळके, वैशाली फरगडे, सामाजिक कार्यकर्ता शीतल गोरे, खादी ग्रामोद्योगाचे संचालक प्रवीण फरगडे, निमगाव खैरीचे सरपंच शिवाजी शेजूळ, दिघीचे सरपंच बंटी जाधव, वसंत लबडे, दिगंबर फरगडे, पत्रकार प्रदीप आहेर, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, सुखदेव देवकर, शिवसंकल्प सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन डावकर, ज्ञानेश्वर मोरगे, दिलीप मोरगे, राजेंद्र फरगडे, सुनील शिंदे, किरण लबडे, सुनील शिंदे, दिलीप लबडे, सुभाष शेळके, विजय शिंदे, सुनील लबडे, राजेंद्र लबडे, बबन लबडे, सोमनाथ बोंबले, आकाश गव्हाणे, दिनकर मोरगे, रविराज लबडे, संजय आसने, रवी आसने, संजय बागुल, प्रकाश लबडे, निलेश भागडे, बबन लिहिनार, संभाजी फरगडे, बाप्पू गाडे, बंडू लोढे, संगीता धीवर, यासिन शेख, योगिता गोरे, प्रमिला सुलाखे, अनिता गायधने आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.